राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक जाहीर केल्या असून पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे. त्यामुळे तीन वर्षांपासून चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रतीक्षेत असलेल्यांची प्रतीक्षा संपली असली तरी आरक्षण मर्यादेचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्याने ओबीसी उमेदवारांचे भवितव्यावर टांगती तलवार कायम आहे. चंद्रपूर महानगरपालिकेसाठी दोन हजार सतरामध्ये निवडणूक घेण्यात आली होती. त्यांची मुदत दोन हजार बावीसमध्ये संपुष्टात आली. मात्र तेव्हापासून निवडणूक घेण्यात आलेली नसल्याने प्रशासन राज होते. त्यामुळे या निवडणुकीकडे राजकीय पक्ष व पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागलेले होते. अखेर सोमवारी राज्य निवडणूक आयोगाने मनपा निवडणुकीची घोषणा केली. त्यामुळे तब्बल आठ वर्षानंतर चंद्रपूर महानगरपालिकेसाठी निवडणूक घेण्यात येणार आहे. शहरात महानगरपालिकेचे एकूण सतरा प्रभाग असून त्यासाठी सहासष्ट नगरसेवकांची निवड केली जाणार आहे. गत तीन वर्षापासून निवडणूक घेण्यात आली नव्हती. त्यामुळे येथे प्रशासन राज होते. दरम्यान नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. शहरातील प्रदूषणाची समस्या, वाहतुकीची समस्या, शहरातील रस्ते दुरुस्ती, जलअमृत योजनेतील भ्रष्टाचार अशा अनेक समस्यांचा चंद्रपूरकरांना सामना करावा लागला. मात्र आता निवडणूक जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवार निवडणूक लढण्याच्या तयारीला लागले आहे.